गुजरातमधून एक धक्कादायक घटना समोर आली असून ज्यामुळे समाजाला विचार करायला भाग पडला आहे. अहमदाबादमध्ये दहावी शिकणाऱ्या दोन अल्पवयीन मुलींना एका अल्पवयीन मुलगा आणि एका तरुणावर प्रेम जडलं. त्यानंतर त्या शाळेतून आणि शिकवणीतून सुट्टी घेऊन अनेकदा फिरायला जात होत्या. मात्र प्रकरण इथेच थांबले नाही. या अल्पवयीन मुलींनी आपल्या मित्रमैत्रिणींसोबत मिळून घरातून दागिने आणि पैसे चोरले आणि पहिल्यांदा मुंबई आणि नंतर गोव्याला भेट ट्रिप काढली. मिळालेल्या माहितीनुसार शहरातील एस जी महामार्गाजवळ राहणाऱ्या दोन अल्पवयीन मुली सी बी एस ई बोर्डात दहावी शिकत होत्या. एक अल्पवयीन मुलगी दुसऱ्या अल्पवयीन मुलाच्या मैत्रीत होती, तर दुसरी अल्पवयीन मुलगी एका तरुणाच्या प्रेमात होती. हे चौघेही अनेकदा एकमेकांना भेटत होते आणि घरापासून दूर प्रवास करण्याची योजना बनवत होते. एक दिवशी एका अल्पवयीन मुलीने गंमत म्हणून स्वतःच्या घरातून सोन्याचे दागिने चोरले. त्यानंतर हे चौघेजण अहमदाबादहून निघाले. फिरता फिरता ते मुंबईत पोहोचले आणि तिथे अल्पवयीन मुलीने दागिने विकून सुमारे सत्तर हजार रुपये मिळवले. त्यानंतर हे लोक गोव्याला फिरायला गेले. मात्र अल्पवयीन मुलींच्या कुटुंबियांनी पोलिसांना माहिती दिल्यानंतर पोलिसांनी या प्रकरणाचा तपास सुरू केला. तांत्रिक देखरेखीच्या आधारावर अल्पवयीन मुलगी तिच्या ओळखीच्या कोणातरी व्यक्तीशी बोलत असल्याचं आढळून आलं. त्यानंतर पोलिसांनी तांत्रिक देखरेखीची मदत घेतली आणि त्या चौघांनाही गोव्यातून शोधून काढलं. पोलिसांनी चौघांनाही अहमदाबादला आणलं आणि अल्पवयीन मुलींना बाल संरक्षण गृहात पाठवून पुढील कारवाई सुरू केली. हे लोक अहमदाबादहून निघाल्यानंतर त्यांनी फोन बंद ठेवले होते आणि ते फक्त वायफाय वापरत होते, जेणेकरून कोणी त्यांना शोधू शकणार नाही. पण पोलिसांना समजले की अल्पवयीन मुलगी इंस्टाग्रामद्वारे कोणातरी व्यक्तीशी बोलत आहे. त्यानंतर पोलिसांनी तपास सुरू ठेवला आणि त्या चौघांनाही गोव्यातून शोधून काढलं. पोलिसांनी या लोकांना शोधून बाल संरक्षण गृहात पाठवलं. अल्पवयीन मुलगी दहावी शिकत असल्याने महिला पोलिसांच्या देखरेखीखाली त्यांची दहावीची परीक्षा घेण्यात आली आहे.